आपण जरांगे साहेब जेव्हा आले तेव्हा मागच्या आंदोलनात सुद्धा ते आले होते आणि त्यांचं एक वाक्य फार महत्वाचं आहे का, मी ओबीसी म्हणून नाही तर एक मराठा म्हणून नाही तर मी इथे शेतकरी म्हणून आलेलो आहो, हा मोठेपणा. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे. आणि मला आता एका पत्रकारानं फोन केला, आता विचारलंय का तुम्ही आता तुमच्या आंदोलनाला वेगळी दिशा भेटणार का? म्हटलं बिलकुल भेटणार नाही. एखाद्या मोठ्या माणसाचा कार्यक्रम असला तर मग सगळेच विरोधक विरोधक तिथं जाते का नाही जात? तेरवीत जातं, लग्नात जातं, मरणात जातं, मग तिथं अडचणी येत नाही सर्व पक्षाला आले तर शेतकरी म्हणून सर्वजणांना एकत्र यायला काय पाहिजे? ते मोठे पण पाहिजे. जसा माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्या असताना सुद्धा, कमी अनुभव असताना सुद्धा ते सगळे शेतकरी नेते एकत्र आले का नाही आले, ते त्यांचं मोठेपण आहे. हे श्रेय आमचं नाही तर ते सगळे नेते एकत्र आले म्हणून ते शक्य झालं. म्हणून लक्षात घ्या का हा मोठेपणा स्वीकारासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय कधी कधी कमीपणातून मोठेपण सिद्ध होत असतं आणि ते खरं तर जरांगे पाटील साहेबांनी ते दाखवलं आहे. आमच्या नेत्यांनी पण अजितदादा नवले असेल, राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, तुमचे विजय जावंधिया असेल, तुमचे प्रकाशजी पोरे असेल, उपकर्ता आम्ही बरोबरच आहे. आम्ही या नेत्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहिलो आहे. त्याच्यामुळे या मोठ्या नेत्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण यांनी जर या मूठ बांधणीमध्ये हे एकत्र आले नसते तर हे शेतकरी नेते एकत्र दिसले नसते. या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. एका आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला तुमची वज्रमूठ दिसेल आणि आत्महत्या करता करता तो थांबला तरी ते पुण्य आपल्या पदरी येणार आहे. म्हणून आंदोलनात काही गोष्टी नाही भेटल्या तरी काही गोष्टी फार मोठ्या उभ्या राहत असतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.